ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अकिवाटमधील आरोग्य उपकेंद्र डिजिटल फलकांच्या विळख्यात, ग्रामपंचायत प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. अकिवाट तालुका शिरोळ येथील बसस्थानक परिसरात असणाऱ्या आरोग्य उपकेंद्र इमारतीच्या दर्शनी भागावर नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणाने शुभेच्छा अभिनंदन देण्यासाठी डिजिटल फलक लावत असल्याने या आरोग्य उपकेंद्राचे अस्तित्व नष्ट झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. ग्रामपंचायतीने डिजिटल फलक लावणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी पुढे येत आहे.
येथील आरोग्य उपकेंद्र ग्रामस्थांच्या सोयीसाठी उभारण्यात आलं असून या ठिकाणी उपचारासाठी येणाऱ्या ग्रामस्थांना डिजिटल फलकामुळे शोधावे लागत आहे. नेहमीच या ना त्या कारणाने डिजिटल फलक लावण्यात येतात. यामुळे येथील बसस्थानक चौक परिसराचे विद्रुपीकरण होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, अकिवाट.